रंग बदलण्यात सरड्याशी स्पर्धा करणारे उबाठा गटाचे रंग बदलू आमदार कैलास पाटील, लाज वाटली पाहिजे स्वतःला शिवसैनिक म्हणून घेताना. शेतकरी बांधवांच्या खांद्यावर बंदूक ठेवून राजकारण करायचं आणि सरकार शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडतंय अशी निर्लज्जपणे टीका करायची, यालाच म्हणतात चोराच्या उलट्या बोंबा. पण जसा सरदार तसे चेले. कॅमेऱ्यासमोर ठणठणाट करायचा आणि जनतेची फसवणूक करायची, हा उबाठा गटाचा पॅटर्न. दुसऱ्यांवर टीका करण्याआधी तुम्ही आमच्यासाठी काय केलं ते सांगा. दोन हजार एकोणीस निवडणुकीच्या प्रचारादरम्यान या रंगबदलू साहेबांनी धाराशिवकरांची मतं मिळवण्यासाठी मोठमोठ्या आश्वासनांचे पूल बांधले.
बोलाव कोणाजवळ आणि व्यथा कोणाजवळ मांडा अशी परिस्थिती होती. राजानं मारलं आणि पावसानं झोडपलं तर दाद कोणाकडे मागायचे, अशी अवस्था आमची सामान्य नागरिकांची झालेली आहे. जिजाऊनगरच्या पुढं तिकडं राहतोय, त्या लेण्याकडचा रोड ते आम्ही रोज आमची वहिवाट तिकडं आहे. दोनदा गाडी पडली तिथं, माझा स्वतःचा पाय मोडला गाडी चालवताना. आतून असं कळकळ व्हायलंय, यातना व्हायल्यात. बोलाव कोणाला आणि वेदना मांडाव कोणाजवळ.
की त्यांनी एखाद्या सामान्य लोकांना फोन करायचा आणि मनाचा वाढदिवसाच्या शुभेच्छा, म्हणजे त्यांना वाटतं हा मोठा विकास आहे या शहराचा.
वाईट आहे. मध्ये वादळ आलं मोठं लट तेवीस मेला, त्या वादळात कोठे गेले उडून. पुन्हा ब- हे सौर ऊर्जेचे पॅनल उडून गेले. तिथं कोणी आलोच नाही बघायला, स्वाल नाही, काही नाही तिथं. जनावरावर पत्रे पडून जनावराचे प- हात म्हणजे कापले गेले जनावर. तिथं बघायला सुद्धा कोण आलं नाही साधं.
धाराशिवकरांना पाण्यासाठी जीव घेणा प्रवास करावा लागतो याची कैलास पाटलांना चांगलीच कल्पना होती. गावकऱ्यांच्या मजबुरीचा फायदा घेत त्यांनी पाण्याचा प्रश्न सोडवू असं आश्वासन दिलं. मतं घेतली, पण आमदार झाल्यावर साहेब एकदाही गावकऱ्यांकडे फिरकले सुद्धा नाहीत आणि गावकरी आजही पाण्यासाठी वणवण भटकताय.
पिण्याचं पाणी दहा बारा दिवसाला एकदा येते.
इलेक्शन आलं की तेवढं आपले येते, सांगते हे केलं ते असं करू तसं करू, आश्वासनं देऊन मोकळे. परत पाच वर्ष आणखीन आहे तसेच.
धाराशिव एमआयडीसी परिसरात रोजगार उपलब्ध करून देणार, रस्त्यांच्या दुरुस्तीसह मांजरा नदीवर पूल बांधून देणार अशी कित्येक खोटी आश्वासनं दिली. शब्द द्यायचा आणि पाळायचा नाही ही उबाठा गटाची कार्यपद्धती. आणि हे रंग बदलू स्वतःला बाळासाहेबांचे शिलेदार म्हणवतात. अरे लाज वाटली पाहिजे तुम्हाला.
जास्ती झाला तर इथं जवळजवळ माणसं वाहून जायसारखं पाणी असतं. लहान लहान लेकरं येते जातात वगैरे. आता तुम्ही बघताय रस्ते कसे आहेत, खड्ड्यात रस्ता आहे का रस्त्यात खड्डा खड्डा आहे काय कळना पण गेलंय.
काय नाही, नुसतं भाषण झाले तर हे करू ते करू, काहीच केलं नाही.
काय
इथं स- रस्त्यानं चालताना रस्ते व्यवस्थित नाही.
पडापडी सगळी. हो का, पाय मा मध्येच ॲक्सिडेंट झाला माझा, पाय मोडला होता.
बर.
सहा महिने घरात पडून होतो मी.
परवा दिवशी काल पडलोय तिथं त्या ह्याच्यावर, त्या बार्शी नाक्याच्या ते आर्य समाजपाशी. हा काय ते सिटी आहे तिथं, सिटी पोलीस स्टेशन आहे, आपला त्या ह्याचा रस्ता आहे ती शाळेचा रस्ता आहे. हा रस्ता कसा पाहिजे काय?
तुम्ही कधीच बाळासाहेबांचे अनुयायी नव्हतात, तुम्ही फक्त सत्तेचे अनुयायी होतात. मतदार म्हणून आज आम्ही तुम्हाला एक प्रश्न विचारतो. आमच्या विकासाच्या नावाखाली तुम्ही करोडोंची संपत्ती जमवली, ही काय उरावर घेऊन जाणार का? साहेब, मांजर डोळे मिटून दूध पित असली तरी सारं जग तिला पाहत असतं, हे विसरू नका.